Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ज्येष्ठ गौरीचे भद्रावती नगरीत भक्तिमय वातावरणात स्थापना. भद्रावती शहरात घरोघरी वंश परंपरागत महालक्ष्मीचे आगमन. भक्ती व श्रद्धेच्या परमक्षणाचे दर्शन महालक्ष्मी सोहळा. श्रावण संपताच भाद्रपदात विघ्नहर्ता सोबतच ज्येष्ठ गौराई अर्थात विदर्भातील महालक्ष्मीचे आगमन सोहळा भद्रावती तालुक्यात व शहरात श्रद्धा व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत आहे. घरोघरी अनेक वर्षाची परंपरा असलेल्या महालक्ष्मीचे विधिवत स्थापना करून विधिवत उपासनेत पूजन करण्यात आले. कोकण व पश्चिम महाराष्ट्रात ज्येष्ठ गौरी व विदर्भात महालक्ष्मी असे संबोधल्या जाणाऱ्या या सणाचे व महालक्ष्मीचे स्थापना औचित्य अनन्यसाधारण आहे. महालक्ष्मीच्या आगमनाने घरोघरी उत्साह, आनंद व भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. सुखशांतीधन आरोग्य समाधान देणारा हा सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत असल्याचे सर्वत्र दिसून आले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह लिमेश मणुसमारे.